गेल्या तेवीस वर्षापासून शिल्पा सत्यजित जाधव यांचा सासरच्या कुटुंबियांकडून शारीरिक, मानसिक आणि भावनिक छळ होतोय. पोलिसांकडून न्याय मिळत नाही. मंजूर झालेली पोटगीची रक्कम आणि मुलाचा ताबा देण्याची मागणी पीडित शिल्पा जाधव यांनी पत्रकार परिषदेद्वारे केली.
Kolhapur आतील शिल्पा यांचा विवाह तेवीस वर्षांपूर्वी सत्यजित जाधव यांच्याशी झाला होता. सत्यजित हे राजर्षी शाहू गौरव ग्रंथाचे लेखक आणि संपादक डॉक्टर रमेश जाधव यांचे चिरंजीव आहेत. या कुटुंबियांनी गेल्या तेवीस वर्षात प्रचंड शारीरिक, मानसिक आणि भावनिक त्रास दिल्याचा आरोप शिल्पा जाधव यांनी पत्रकार परिषदेत केला. अंगावरील कपड्यानिशी कुटुंबियांनी आपल्याला घरातून हाकलून दिलं. गेल्या आठ वर्षात पोटच्या मुलाला भेटू दिलेलं नाही. न्यायालयानं मंजूर केलेली पोटगीची रक्कम देखील या कुटुंबियांनी दिलेली नाही. तसंच सख्ख्या बहिणीला देखील प्रचंड त्रास दिल्याचा आणि माहेरचं कुटुंब फोडल्याचा आरोप शिल्पा जाधव यांनी केला. त्यामुळे जाधव कुटुंबियांवर कायदेशीर कारवाई व्हावी अशी मागणी त्यांनी पत्रकार परिषदेत केली आहे.